हिवाळ्यामध्ये महिलांसाठी महत्त्वाच्या खास टिप्स. उन्हाळ्याच्या तुलनेत हिवाळ्यामध्ये आपल्याला अधिक प्रमाणात भूक लागते. तसंच थंडीच्या दिवसात शरीराची हालचाल देखील कमी प्रमाणात होते. हिवाळ्यामध्ये आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी उद्भवतात. तापमानात घट झाल्यानं सर्दी, खोकला, ताप, त्वचेशी संबंधित विकार इत्यादी त्रास निर्माण होतात. या समस्या टाळण्यासाठी शरीराचे तापमान संतुलित ठेवणे आवश्यक आहे. हिवाळ्यात फिट आणि आरोग्य निरोगी राहण्यासाठी आहारापासून ते व्यायामापर्यंत सर्व गोष्टींची योग्य ती काळजी घ्यायला हवी. सर्वांनीच काळजी घ्यायला हवी, परंतु खास करून महिलांनी, कारण महिला अशा असतात जे दुसऱ्यांच्या आरोग्याची, परिवाराची काळजी घेतात, पण स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. त्यामुळे स्त्रियांनी हिवाळ्यामध्ये स्वतःची काळजी कशी घ्यावी यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नंबर 1, आहार कसा असावा? हिवाळ्यात खाण्यापिण्याच्या सवयींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण या ऋतूमध्ये कित्येक प्रकारच्या आजारांची लागण होण्याची शक्यता असते. आजारांपासून दूर राहण्यासाठी आहारामध्ये अख्खे कडधान्य, दलिया इत्यादी पौष्टिक पदार्थांचा समावेश करावा. हे पदार्थ आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी पोषक असतात. तसंच हिवाळ्यामध्ये अधिक प्रमाणात भाज्या आणि फळांचं सेवन करावं. फळं आणि भाज्यांमध्ये व्हिटॅमिन आणि खनिजांचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. या पोषक घटकांचा शरीराला पुरवठा झाल्यास आजारांविरोधात लढण्यास मदत मिळते. थंडीमध्ये शक्यतो तेलकट, तिखट पदार्थांचे सेवन करणे टाळावे. 2. पाणी आणि ज्युसेस. उन्हाळ्याच्या तुलनेत हिवाळ्यामध्ये कमी प्रमाणात पाणी प्यायलं जातं, पण या ऋतूमध्येही जास्तीत जास्त पाणी पिणे आवश्यक आहे. चहा आणि कॉफीचे मर्यादित सेवन करावं. ग्रीन टी किंवा हर्बल टी घेतल्यामुळे व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव करता येतो आणि खराब कोलेस्टेरॉल देखील कमी होते. वजन कमी होण्यास मदत होते. ज्या महिलांना वजन कमी करायचे असेल किंवा सतत आजारी पडत असतील तर ग्रीन टी किंवा हर्बल टीचे सेवन हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आवर्जून केले पाहिजे. ॲलोवेरा, आवळा, गाजर यांसारखे ज्यूस देखील हिवाळ्यात घ्यावे. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 3. दररोज व्यायाम करावा. प्रत्येक महिलांनी शरीर फिट राहण्यासाठी आहारासोबतच नियमित व्यायाम करणंही तितकंच गरजेचं आहे. शरीराची योग्य पद्धतीनं हालचाल होणं आवश्यक आहे. रोजच्या कामांमध्ये जी हालचाल होते ती वेगळी असते, परंतु व्यायाम केल्यामुळे सर्व शरीराची व्यवस्थित हालचाल होते, ज्यामुळे दिवसभर एनर्जेटिक फील होतं. जिममध्ये जाऊन व्यायाम करणं शक्य नसल्यास तुम्ही चालण्याचा साधा आणि सोपा व्यायाम देखील करू शकता.
4. मिठाचे सेवन कमी करा. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये आहारात कमी प्रमाणात मिठाचे सेवन करावे. अधिक प्रमाणात मिठाचे सेवन करणे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असतं. 5. थंडीपासून स्वतःचे संरक्षण करावे. हिवाळ्यामध्ये आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी उबदार कपडे घालावेत. या दिवसात विशेषतः पायमोजे, स्वेटर इत्यादी गोष्टींचा वापर करावा. तसंच पुरेशा प्रमाणात झोप देखील घ्यावी. उबदार कपड्यांव्यतिरिक्त आहारामध्ये पौष्टिक पदार्थांचा समावेश करावा. ज्या पदार्थांच्या सेवनाने शरीरात उष्णता निर्माण होईल असा डाएट फॉलो करावा. दरम्यान हिवाळ्यात त्वचेशी संबंधित विकार मोठ्या प्रमाणात निर्माण होतात. या समस्या टाळण्यासाठी तेल किंवा बॉडी लोशनचा उपयोग करावा. 6. हिवाळ्यामध्ये स्ट्रेंथ वाढवण्यासाठी ड्रायफ्रूट्स, मेथी, डिंक, अहळीव यांचे लाडू बनवून खावेत. यामुळे वर्षभर झालेली शरीराची हानी किंवा डिलिव्हरीमध्ये झालेली शरीराची हानी भरून निघते. आजारपणातून शरीर लवकर रिकवर होण्यास देखील मदत होते. 7. थंडीमध्ये आंघोळीसाठी देखील जास्त गरम पाण्याचा वापर करू नका. कोमट पाण्याने आंघोळ करावी. जास्त गरम पाणी डोक्यावरून घेतल्याने केस गळतीची समस्या होते. तसेच अति गरम पाण्यामुळे चेहऱ्याच्या त्वचेला देखील नुकसान होऊ शकते. 8. बऱ्याच जणांना थंडीमध्ये देखील थंड पाणी पिण्याची सवय असते. यामुळे सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन यामध्ये जास्त वाढ होऊ शकते. म्हणून शक्य असल्यास कोमट पाणी प्यावे किंवा नॉर्मल पाणी प्या. 9. तुमच्या पायांच्या टाचांना जर जास्त भेगा पडल्या असतील तर रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटे पाय बुडवून ठेवावेत. त्यानंतर ब्रशने टाचा स्वच्छ घासून त्यांना व्हॅसलीन किंवा गाईचे तूप लावून मोजे घालून झोपावे. रोज नियमितपणे हा उपाय केल्यास टाचांच्या भेगा लवकर नाहीशा होतील आणि टाचा मऊ राहतील. 10. तुम्हाला जर जास्त वेळ धूळ मातीच्या संपर्कात राहावे लागत असेल तर आठवड्यातून किमान एकदा मेनिक्युअर, पेडिक्युअर करावे. यामुळे धूळ माती निघून जाते. त्यानंतर लगेचच मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन लावावे. 11. ज्या महिलांना सतत सर्दी होते त्यांनी जास्त वेळा केस धुणे टाळावे किंवा धुवायचेच असेल तर दुपारच्या वेळेत धुवावे. सकाळी थंडीमध्ये केस धुतल्याने सर्दी अजून जास्त होऊ शकते. केसांना किंवा तळपायांना मेहंदी लावणे देखील हिवाळ्याच्या दिवसांमध्ये टाळले पाहिजे. यामुळे सर्दीपासून स्वतःचा बचाव होऊ शकतो. 12. कामानिमित्त सकाळीच घराबाहेर पडावे लागत असेल तर पूर्ण अंगभर कपडे घालावे. बाहेरच्या थंड हवेमुळे सर्दी होऊ नये याची काळजी घ्यावी. स्वेटर, स्कार्फ बांधल्याने बाहेरची थंड हवा नाका किंवा तोंडात जात नाही आणि सर्दी होत नाही. 13. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सूप देखील पिले पाहिजे. सूप पचायला हलके आणि उष्ण असते, त्यामुळे शरीरात उष्णता टिकून राहते. टोमॅटोचे सूप देखील शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असते. 14.
अर्धा ते पाऊण तास तरी सूर्याच्या कोवळ्या उन्हात बसल्याने व्हिटॅमिन डी मिळते. तसेच शरीराचा उबदारपणा देखील टिकून राहतो. लहान मुलांना देखील सकाळच्या कोवळ्या उन्हात थोडा वेळ धरावे. 15. भातासारखे थंड पदार्थ रात्रीच्या वेळेस खाऊ नये. यामुळे शरीरात जास्त कोलेस्टेरॉल वाढते. असे जड पदार्थ रात्रीच्या वेळेस पचायला आणखीनच जड होतात. 16. दररोज मेडिटेशन, प्राणायाम करावेत, कारण हिवाळ्याच्या दिवसांमध्ये हृदयरोगाचा जास्त धोका वाढतो. बाहेरच्या थंड हवेमुळे हृदयाचे रक्त शिथिल होते, म्हणून दररोज किमान अर्धा तास तरी प्राणायाम करावेत. यामुळे शरीरात रक्तप्रवाह चांगल्या रीतीने होतो. 17. हृदयरोग, अस्थमा असणाऱ्या महिलांनी व्यायाम करणं बंधनकारक आहे. साधारणतः घाम येईपर्यंत व्यायाम करावा. रोज सकाळी कोवळ्या उन्हात किमान काही अंतर चालणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्या हृदयावर त्याचा वाईट परिणाम देखील होऊ शकतो. 18. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आयुर्वेदिक च्यवनप्राश रोज 1 चमचा खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात, परंतु बाहेरची च्यवनप्राश खाऊ नये. तसेच रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. प्रत्येक महिलांनी, मुलांनी तर वृद्धांनी देखील च्यवनप्राशचे सेवन हिवाळ्यात केले पाहिजे. च्यवनप्राश हे शुद्ध असले तर जास्त गुणकारी असते. 19. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आवळ्याचे सेवन देखील केले पाहिजे. मग तुम्ही नुसता आवळा खाऊ शकता किंवा कोणत्याही रूपात आवळा खावा. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. आवळा आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी अतिशय फायदेशीर असतो. नंबर 20. सर्दी झाली असल्यास दिवसातून 3 वेळेस 5 ते 6 पानं कडुलिंबाची, तुळशीची कपभर पाण्यात उकळावेत. अर्धे पाणी झाल्यावर ते पाणी गाळून प्यावे. हा उपाय सलग 3 दिवस करावा. यामुळे सर्दी पूर्णतः बरी होते. तसेच घरच्या घरी आयुर्वेदिक पद्धतीने वाफ घ्यावी. या उपायांनी कुठल्याही मेडिसिनशिवाय सर्दी बरी करता येते. हिवाळ्यात महिलांसाठी या काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.